ओम शांती. 2 एप्रिल 2019ची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे, वेळेचे महत्व जाणून कर्माच्या गुह्य गतीचे अटेंशन ठेवा. नष्टो मोहा, एवर रेडी बना. सर्व खजान्यांचे दाता, ज्ञानाचा खजाना, शक्तींचा खजाना, सर्व गुणांचा खजाना, श्रेष्ठ संकल्पांचा खजाना देणारे बाप दादा आपल्या बालक सो मालिक अधिकारी मुलांना पाहत आहेत. अखंड खजान्याचे मालिक बाप सगळ्या मुलांना सर्व खजान्यांनी संपन्न करत आहेत. प्रत्येकाला सर्व खजाने देत आहेत, कारण अखंड खजाना आहे. सगळे मुलं बापदादांच्या डोळ्यांमध्ये समावलेले आहेत. आजकाल वेळेप्रमाणे सगळ्यात अमूल्य श्रेष्ठ खजाना आहे पुरुषोत्तम संगमची वेळ, कारण या संगममध्येच पूर्ण कल्पाची प्रारब्ध बनवता येते. या छोट्याशा युगात प्राप्ती करता येते. प्राप्ती आणि प्रारब्ध याचे प्रमाण एका सेकंदाची किंमत एका वर्षाप्रमाणे आहे. इतकी ही अमूल्य वेळ आहे. या वेळेसाठीच म्हणतात, अब नहीं तो कब नहीं, कारण याच वेळेस परमात्मा पार्ट असण्याची नोंद आहे. म्हणून या वेळेला हिरेतुल्य म्हणतात, सतयुगाला सोनेतुल्य म्हणतात. आणि इथे सगळे मुलं हिरेतुल्य जीवनाचे अनुभवी आहेत. खूप काळापासून दूर असलेल्या आत्मा यावेळेस परमात्म मिलन, परमात्म प्रेम, परमात्म ज्ञान आणि परमात्म खजान्यांच्या प्राप्तीचे अधिकारी बनतात. पूर्ण कल्पमध्ये देवात्माए, महान आत्माए आहेत, पण आता यावेळेस परमात्म ईश्वरीय परिवार आहे. म्हणून वर्तमान वेळेचे खूप महत्त्व आहे. वेळेचे महत्त्व जाणून जितके आपल्याला श्रेष्ठ बनवायचे असेल तितके बनवू शकतात.
सगळे मुलं या महान युगात परमात्म भाग्य प्राप्त करणारे पद्मापदम भाग्यवान आहात. अशा आपल्या श्रेष्ठ भाग्याचा रुहानी नशा असायला पाहिजे, अनुभव असायला पाहिजे. वाह माझे भाग्य, वाह! कारण या वेळच्या श्रेष्ठ भाग्याच्या पुढे कोणत्याही युगामध्ये असे श्रेष्ठ भाग्य प्राप्त होऊ शकत नाही. बाप दादा म्हणतात, वेळेची गती खूप तीव्र आहे, म्हणून तीव्र पुरुषार्थ असायला पाहिजे. तीव्र पुरुषार्थचे दोन विशेष लक्षण आहेत, एक नष्टोमोहा आणि दुसरा एव्हर रेडी. सगळ्यात पहिले नष्टोमोहा. या देहभान, देह अभिमानामध्ये, देह अभिमानापासून दूर होणे काही कठीण नाही. देहभानची निशाणी आहे व्यर्थ संकल्प, व्यर्थ वेळ. व्यर्थच नाही तर साधारण वेळही नष्टोमोहा होऊ देत नाही. म्हणून प्रत्येक सेकंद, प्रत्येक संकल्प, प्रत्येक कर्म सफल करायचा आहे. कारण संगमयुगात विशेष बापाचे वरदान आहे, सफलता मुलांचा जन्मसिद्ध अधिकार आहे. अधिकार सहज अनुभूती करवतो. आणि एव्हर रेडीचा अर्थ आहे मन, वचन, कर्म, संबंध संपर्कात आज्ञा झाली एव्हर रेडी तर तयार असायला पाहिजे, कारण अचानक काहीही होऊ शकते. म्हणून बापदादा वेळेच्या समीपतेचा इशारा नेहमी नेहमी देत आहेत. तीन विधी आहेत खजान्यांना जमा करण्याच्या. एक आहे स्वतःच्या पुरुषार्थाने प्रारब्धचा खजाना जमा करणे, प्राप्तींचा खजाना जमा करणे. दुसरा आहे संतुष्ट राहणे आणि सर्वांना संतुष्ट करणे. यामुळे पुण्याचे खाते जमा होते.
आणि हे पुण्याचे खाते अनेक जन्माच्या प्रारब्धाचा आधार आहे. तिसरी विधी आहे निस्वार्थ आणि मोठ्या मनाने सेवा करणे. ज्याची सेवा करतात त्याचेही आशीर्वाद मिळतात. कर्मांची गती खूप गुह्य आहे. बापदादा म्हणतात, आता वेळेप्रमाणे विश्वातील दुःखी आणि अशांत आत्म्यांना सकाश द्यायला पाहिजे. जसे प्रकृतीचा सूर्य अंधकार दूर करून रोशनी देतो, तसेच मास्टर ज्ञानसूर्य बनून प्राप्त झालेल्या सुखशांतीच्या किरणांनी, सकाशने लोकांना दुःख अशांतीपासून दूर करायचे आहे. मनसा सेवेने, शक्तिशाली वृत्तीने वायुमंडल परिवर्तन करायचे आहे. अशी मनसा सेवा करायची आहे. ओम शांती.